नाशिक लोकसभा निवडणूक 2024 जाहीर झाली असून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महायुतीस जागा सुटली आहे. महायुतीचे उमेदवार छगनराव भुजबळ यांची उमेदवारी निश्चित मानली जात असून उमेदवार जाहीर होण्यास विलंब होत आहे. नाशिक लोकसभेची जागा भुजबळ यांना मिळण्यास विरोध दर्शवला जात आहे. आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं अशी मागणी आहे की नाशिक लोकसभेची जागा जर भुजबळ यांना उमेदवारी देण्यास किंवा भुजबळ हे उमेदवारी करीत नसतील तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तसंच महायुतीचे इच्छुक असलेले उमेदवार निवृत्ती अरिंगळे यांच्या उमेदवारीचा विचार व्हावा. निवृत्ती अरिंगळे हे 1980 पासून राजकीय सामाजिक चळवळीत विद्यार्थी असल्यापासून कार्यरत असून 1990 पासून नाशिक रोड देवळाली व्यापारी सहकारी बँकेत संचालक तसंच अध्यक्ष या पदावर कार्यरत आहेत. नाशिक महानगरपालिकेत नगरसेवक, स्थायी समिती सभापती, विरोधी पक्षनेता अशा विविध पदांवर काम केलं आहे. नाशिक सहकारी साखर कारखान्यांमध्ये संचालक पद देखील भूषवलं आहे. सहकार क्षेत्र, सामाजिक चळवळ, आंदोलनं यामध्ये सहभाग घेऊन सतत कार्यरत आहेत. ग्रामीण भागाशी संपर्क असून देवळाली मतदारसंघ गेली 45 वर्षांपासून राखीव असल्यानं विधानसभा निवडणूक लढवण्याची संधी मिळाली नाही. नाशिक शहरात मोठा परिचय आहे. नाशिक रोड देवळाली व्यापारी सहकारी बँकेचं कार्यक्षेत्र हे संपूर्ण नाशिक लोकसभा मतदारसंघात असून बँकेचे सभासद 75,000 तसंच खातेदार 1.5 लाख आहेत. हे सर्व नाशिक लोकसभेमध्ये मोडत असल्यानं महायुतीची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेसची जागा भुजबळ यांचा विचार होत नसेल तर निवृत्ती अरिंगळे यांचा विचार व्हावा अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली. राष्ट्रवादीचे नेते निवृत्ती अरिंगळे यांना उमेदवारी न दिल्यास वेगळा विचार करावा लागेल अशी संतप्त भावना यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या वतीनं विभागाध्यक्ष मनोहर कोरडे, माजी नगरसेवक जगदीश पवार, विक्रम कोठुळे, सुनील मदाळे, मंगेत लांडगे, हेमंत कांबळे, वसंत अरिंगळे, चैतन्य देशमुख, तुषार फडोळ, राकेश कांबळे, भगवान थोरात, वाल्मिक बागुल, प्रशांत वाघ, शरद साळवे आदींनी दिली आहे.
नाशिक लोकसभेची जागा महायुतीच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाला सुटलेली आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही हे सर्व काही दररोज बघत आहोत आणि भुजबळ साहेब या ठिकाणी उमेदवार जाहीर होणार आहेत. परंतु काही चॅनलच्या माध्यमातून प्रसारित होत आहे की भुजबळ साहेबांना उमेदवारी देऊ नये. काही संघटनांची मागणी आहे भुजबळ साहेबांनी उमेदवारी करू नये. आमची मागणी आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ही उमेदवारी सुटली. अजितदादा पवार गटाचे उमेदवार भुजबळ साहेबांना जर काही त्यांच्या उमेदवारीमध्ये त्यांची इच्छा नसली किंवा त्यांची जर काही माघार असली तर निवृत्ती अरिंगळे यांना उमेदवारी मिळावी अशी आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी मागणी करत आहोत. आमची मागणी यासाठी आहे की नाशिक रोड भागामध्ये 1978 पासून हा मतदारसंघ राखीव झाला आहे. त्यामुळे नेतृत्व घडण्यास अडचणी झाल्या. हे एकंदरीत शहरामध्ये निवडणुका अडचणीच्या झाल्या आहेत.
महानगरपालिका सोडून इतर ठिकाणी अडचणी निर्माण झाल्यात आणि म्हणून या ठिकाणी निवृत्ती अरिंगळे हे सक्षम असे उमेदवार आहेत. महानगरपालिकेमध्ये नगरसेवक, स्थायी समिती सभापती या माध्यमातून त्यांचे शहरामध्ये परिचय आहे. त्याचबरोबर नाशिक कारखान्यामध्ये संचालक पद त्यांनी भूषवलेलं आहे. त्याचबरोबर नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेत 1990 पासून ते संचालक आहेत. त्याचबरोबर अनेक वेळा चेअरमन झालेले आहेत आणि नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेच्या सभासद संख्या 75,000 असून या ठिकाणी बँकेचे अधिकृत असे आमचे सभासद होल्डर 1.5 लाख आहेत. आणि म्हणून हा जो अकाउंट होल्डर आणि शेअर्स होल्डर आहे ते पूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये मतदार आहेत. आमची अशी मागणी आहे की निवृत्ती अरिंगळे यांचा प्राधान्याने पक्षाने विचार करावा आणि ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाच सुटावी. महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी राष्ट्रवादीचा मतदारसंघात चांगल्यापैकी असा बोलबाला आहे. त्याचबरोबर पक्षाचे आमचे 3 आमदार आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि त्याचबरोबर या ठिकाणी अनेक वेळा या ठिकाणी निवडणुकांमधून राष्ट्रवादी काँग्रेस चांगल्या 1 नंबर 2 नंबरच्या माध्यमातून या ठिकाणी शहरामध्ये पक्षाचं नाव आहे आणि आमच्या मागणीचा विचार जरूर व्हावा. जर राष्ट्रवादी काँग्रेसचा विचार महायुतीच्या या निवडणुकीच्या स्पर्धेमध्ये झाला नाही तर पदाधिकाऱ्यांना वेगळा असा विचार करावा लागेल अशी मी आजच्या या निवडणुकीच्या निमित्ताने इशारा देत आहे.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.